वीज पडून दोन बैल दगावले, शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे नुकसान. सोयगाव तालुक्यातील वाकडी शिवारातील घटना. सोयगाव तालुक्यातील वाकडी शिवारातील गट नंबर एकशे एकोणसत्तर मध्ये शुक्रवारी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान वीज कोसळून दोन बैल दगावल्याची घटना घडली. या घटनेमुळे गोंदेगाव येथील शेतकरी आबा भिका चौधरी यांचे मोठे आर्थिक नुकसान झाल्याची माहिती मिळते. सोयगाव तालुक्यातील गोंदेगाव व वाकडी येथे शुक्रवारी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान वादळ वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे थैमान घातले होते. गोंदेगाव येथील शेतकरी आबा भिका चौधरी यांची वाकडी शिवारातील गट क्रमांक एकशे एकोणसत्तर मध्ये शेती आहे. शुक्रवारी दुपारी त्यांच्या शेतात वीज कोसळल्याने त्यांच्या मालकीचे एक लाख दहा हजार रुपये किमतीचे दोन बैल दगावल्याची घटना घडली आहे. घटनेची माहिती गावात मिळताच गावकऱ्यासह शेतकऱ्यांनी शेतात धाव घेतली. दोन बैल जागीच गतप्राण झाले होते. याबाबत महसूल विभाग व पशुधन विकास अधिकारी त्यांच्या टीमने सदर घटनास्थळी जाऊन जनावरांची पाहणी केली. दरम्यान नैसर्गिक आपत्ती सदर शेतकऱ्याचे दोन जनावरे दगावलेली आहे. याबाबत शासन स्तरावरून शेतकऱ्याला मदत मिळावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.